नागपूर जिल्ह्यातील रामटेक तालुक्यातील डोंगरी गावात भरदिवसा घडलेली ही घटना सध्या संपूर्ण परिसरामध्ये चर्चेचा विषय ठरत आहे. गावातील एका महिलेच्या घरात कुणी नसल्याचा फायदा घेत तिच्या शेजारी राहणाऱ्या तरुणाने घरात घुसून लाखो रुपयांची रक्कम लंपास केली. विशेष म्हणजे हा प्रकार तब्बल दुपारी घडला असून चोरट्याचा चेहरा पीडित महिलेने स्वतः पाहिला आहे. उषा बालकदास शरणागत, वय वर्ष पंचावन्न, या आपल्या रोजच्या कामासाठी म्हणजेच गाई म्हशीचं शेण टाकण्यासाठी सकाळी अकरा वाजताच्या सुमारास गावाबाहेर गेल्या होत्या. काही वेळातच त्या घरी परतल्या. परत आल्यावर त्यांना घराचा दरवाजा उघडा दिसलाय. शंका आल्यामुळे त्यांनी आत जाऊन पाहणी केली आहे आणि आश्चर्याचा त्यांना धक्काच बसला. घराच्या शेजारीच राहणारा आशिष बिसने उभा होता. त्यांना काही विचारायच्या आतच आशिषने उषाबाईंना धक्का दिला आणि घरातून पळ काढलाय. या सगळ्या प्रसंगानं हादरलेल्या उषाबाईंनी त्वरित घरात पाहणी केली असता दिवाणच्या गादीखाली ठेवलेले एक लाख पन्नास हजार रुपयांची रक्कम गायब असल्याचं त्यांच्या लक्षात आलं. त्यानंतर त्यांनी कोणतीही विलंब न करता रामटेक पोलीस स्टेशन गाठलं आणि आशिष बिसने यांच्या विरुद्ध तक्रार दाखल केली. पोलिसांनी तात्काळ कारवाई करत भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीस अंतर्गत कलम तीनशे पाच ए नुसार गुन्हा दाखल केला आणि आरोपीला अटक केली. या प्रकरणाचा तपास पोलीस उपनिरीक्षक रवींद्र रमेश माणकर आणि नितेश डोखरीमारे करीत आहे. ही घटना केवळ चोरीची नाही तर विश्वासघाताची आहे. ज्या माणसावर आपण विश्वास ठेवतो, तो रोज डोळ्यांसमोर असतो, तोच घर घरात घुसून लूट करतो, तर सामान्य माणूस कुणावर विश्वास ठेवणार? डोंगरी गावात महिलांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून नागरिकांनी आरोपीस कठोर शिक्षा व्हावी अशी मागणी केली आहे. अशा घटना समाजात काय संदेश देतात? आज कुणावर विश्वास ठेवायचा? महिलांची सुरक्षितता ही फक्त भाषणापुरतीच आहे का? घरात असलेल्या पैशांचे काय? पोलीस यंत्रणेला कितपत सतर्क राहायला हवं? Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.